काळ भलेही उत्तम, राखा थोडा संयम. सिंह म्हणजे जंगलाचा राजा. प्रत्यक्ष आयुष्यातही संकट आली तरी सिंह पळत नाही. तो थांबतो, विचार करतो आणि मग सरळ झडप घालतो. म्हणून सिंह राशीला राजा लोकांची राशी म्हटलं जातं. लोक काय म्हणतील याचा सिंह कधीच विचार करत नाही, विश्वास ठेवत नाही. तर सिंह जे करतो ते लोक लक्षात ठेवतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी म्हणजे ग्रहांचे राजा रविदेव होय, जे या महिन्यात तुमच्या राशीत विराजमान आहे. त्यामुळे साहजिकच या काळात तुमचं व्यक्तिमत्व प्रकाश झोतात येणार आहे. जणू काही एखादा स्पॉटलाईट तुमच्यावर पडलेला आहे. यशाचं सूत्र तुमच्यासाठी एकच, लीड करा, गोंधळू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. फक्त अति आत्मविश्वास नको याची काळजी घ्या. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध आणि प्रगल्भ करणारा राहील. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी विशेष अशी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. तुमचे धनाधिपती बुधदेव हे राशीत विराजमान असून भाग्येश मंगळदेव हे धनस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे या काळात तुम्हाला भाग्याने धन प्राप्त होऊ शकतं, परंतु संयमाने नियोजनपूर्वक कार्य करा. कुटुंबात सणासुदीची, वाढदिवसाची धामधूम चालू शकते. या काळात तुमचं नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरेल. तुमची वाणी अधिक प्रभावी ठरेल. तुमचे शब्द इतरांसाठी मार्गदर्शक देखील ठरू शकतात. फक्त अहंकार नको हे प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. चौदा तारखेला राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे साहजिकच या काळात तुमच्यावर परिश्रमाचं, कामाचं ओझं वाढेल. परंतु सिंह म्हणजे राजा होय, तो कधीही कामाची भीती बाळगत नाही.
ऑफिसच्या कामाने, नातेवाईकांच्या निमित्ताने प्रवासाचे योग निर्माण होतात आणि प्रवासावर काही खर्च देखील होतो, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या काळात आईचं मार्गदर्शन विशेष लाभदायक ठरेल. वास्तूमध्ये काही किरकोळ बदल तुम्ही करू शकतात जे मनाला आनंद देणारे असतील. वाहन चालवताना थोडी सावधगिरी बाळगा असा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता शिक्षणात परिश्रम, स्मार्ट वर्क, हार्डवर्क याचे एकत्रीकरण घडून येईल. तुम्ही शिक्षणासाठी प्रचंड परिश्रम कराल. मन विचलित करण्यासाठी अनेक गोष्टी तुमच्यासमोर येतील, परंतु तुमचं संपूर्ण लक्ष केवळ अभ्यासावर राहील. प्रेमात थोडा संभ्रम निर्माण होऊ शकतो. नाही काही तर वेळेवर जोडीदाराला, मित्राला फोन करा, म्हणजे घरात आनंदी वातावरण राहील. संततीबाबत तुम्हाला आनंददायक बातमी मिळू शकते. संतती इच्छुक जोडप्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. विवाह इच्छुक वधूवरांसाठी देखील संधी दारात येईल, परंतु विवाह हा आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या, ते लाभदायक राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता थकवा, अंगदुखी किंवा डोळ्यांच्या संदर्भातील एखादा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्ज घेताना आपल्याला कर्जाची गरज आहे की हौस आहे यातील फरक ओळखा आणि त्यानंतर निर्णय घ्या. हितशत्रू आणि स्पर्धक यांच्याकडे तुम्ही तसंही फारसं लक्ष देत नसतात. त्याच पद्धतीने या महिन्यात देखील कार्यरत राहा, ते तुमच्यासाठी उपयुक्त राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या सिंह जातकांना नवीन प्रोजेक्ट मिळतील. तुम्हाला नवीन जबाबदारी देखील दिली जाईल, मात्र तिथे परिश्रमाला कमी पडू नका. व्यावसायिक जातकांचे जुने क्लायंट परत येतील. तुम्ही मार्केटिंगकडे लक्ष दिलं पाहिजे. पब्लिक रिलेशनकडे लक्ष द्या, ते तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक राहील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल, म्हणून या काळाचा लाभ घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता पिकांची स्थिती सुधारेल. तुमची फळझाडं असतील, भाजीपाला असेल तर ते तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. सरकारी योजनांकडे लक्ष द्या, त्यांची योग्य ती माहिती काढून ठेवा, कारण लाभ मिळण्याची शक्यता या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला पाठीचा त्रास होण्याची शक्यता आहे. झोपेची तक्रार देखील येऊ शकते, म्हणून आपल्या शरीराची योग्य ती काळजी घ्या. मॉर्निंग वॉक अवश्य करा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशीस्वामी राशीत असणं अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय पंचमेश लाभात असणं हा देखील एक मोठा शुभसंकेत आहे. या काळात तुम्हाला क्रिएटिव्हिटीने लाभ प्राप्त होईल. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्यासाठी केवळ योगकारक नाही तर राजयोगकारक असलेला मंगळ ग्रह महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या धनस्थानात विराजमान असेल. तो तुम्हाला धनप्राप्तीमध्ये सहकार्य करणार आहे. अशा प्रकारे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी नेतृत्व नक्कीच करावं, पण ते करत असताना इतरांचंही ऐकून घ्यावं. सिंह एकटा लढतो, त्याच्याकडे कळप सांभाळण्याची शक्ती असते, पण तरीसुद्धा अहंकार आणि आत्मविश्वास यामधील थोडासा फरक ओळखून कर्म करीत राहा. भाग्य तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार आहे हे लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानात गुरुदेव विराजमान आहेत. त्या स्थानावर राहूची दृष्टी देखील आहे. त्यामुळे अचानक अनपेक्षितपणे एखादी इच्छापूर्ती होणं हा विषय इथे समोर येतो. तसंही अकरावा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो, म्हणून या काळात तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. म्हणून कोणताही खर्च करण्यापूर्वी गरज आहे की हौस आहे, तसंच घेतलेली वस्तू नंतर आपल्यासाठी किती उपयुक्त ठरेल याचा विचार करावा, त्यानंतर खर्च करावा. या काळात तुमचे अनेक प्रवास होतील. जवळचे, लांबचे, देशातले, देशाबाहेरचे प्रवास तुम्ही करणार आहात. धार्मिक स्थळांची यात्रा देखील होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एक बाब लक्षात घ्या की सिंह घाबरत नाही. सिंहाला कशाचीही भीती वाटत नाही, मात्र तरीसुद्धा संयम हा आवश्यकच असतो. जो केवळ सिंहासनावर बसतो तो खरा राजा नसतो, तर जो मनाने खंबीर असतो तो खरा राजा असतो, हे लक्षात घ्या. प्रत्येकासाठी महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं आणि हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान अधिक दिसून येतं.
परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूचं भ्रमण, चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येणं, परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक पाच नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय, म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहेत. या महिन्यात सिंह जातकांसाठी तीन, बारा आणि एकवीस हे दिवस शुभ आहे, तर दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून त्या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींसाठी सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस मन मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, उपाय देखील करावा. याशिवाय या महिन्यात सिंह राशीसाठी उपायाचा विचार केला असता रविवारी तांब्याच्या ताटात सूर्याला जल अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि आरोग्यात सुधारणा होईल. तसंच तुम्ही ब्लड स्टोन ब्रेसलेट धारण करायला हवं. खरेदीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.